नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाड स्त्रियांनी कोणते ड्रेस घालावेत किंवा कशा प्रकारचे ड्रेस घालू नयेत ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण जाड असलो तरीसुद्धा आपल्या बॉडी टाईपनुसार जर कपडे निवडले तर आपण सुंदरच दिसणार आहात. पहिलं म्हणजे शॉर्ट कुर्तीज किंवा टाईट कुर्तीज अजिबात निवडू नका, जेणेकरून तुमचं एक्स्ट्राचं ओव्हर फॅट आहे ते दिसायला लागेल आणि बॉडी शेप अजिबात छान दिसणार नाही. पण अनेक जणी फार लूज कुर्ती यूज करतात, जेणेकरून ड्रेसमधला लुक आहे तो खूपच खराब दिसतो. त्यामुळे जास्त टाईट किंवा जास्त लूज कुर्ती न यूज करता आपल्या बॉडी टाईपनुसार फिटिंग करून 2 इंच लूज कुर्ती तुम्ही ठेवा, जेणेकरून परफेक्ट फिटिंगमध्ये कुर्ती बसतील. जाड महिलांमध्ये सुद्धा बरेच फरक असतो. कोणाचे दंड हेवी असतात तर कोणाचे ब्रेस्ट एरिया हेवी असते तर कोणाचे पोट वाढलेले असते. जिथे आपली एक्स्ट्रा ओव्हर फॅट दिसायला लागते त्याला हाईड करण्याचा प्रयत्न करा. जर तुमचे दंड हेवी दिसत असतील तर तुम्ही 3/4 हँड किंवा फुल हँडची कुर्ती निवडा. कुर्तीमधून जर तुमचं पोट जास्त दिसत असेल तर अशा वेळेला वेस्टला जास्त फिटिंग कुर्ती न ठेवता थोडीशी लूज फिटिंग ठेवा, जेणेकरून पोटाचा एरिया हा स्लिम आणि सुंदर दिसेल आणि कुर्तीमधला लुक आहे तो अतिशय सुंदर दिसेल. प्लाझो कुर्ती सेट किंवा अशा प्रकारचे सलवार सूट मिळतात, ते देखील अतिशय सुंदर दिसतात. तसेच फॅट वुमन्सना डीप राऊंड नेकची, स्टँड कॉलर नेकची कुर्ती खूप छान दिसतात. नवीन ड्रेस घेताना ड्रेसचे फॅब्रिक, ड्रेसचे कलर्स, त्यावर असणारे प्रिंट ही सुंदर असेल तर ड्रेसमध्ये खूप सुंदर आणि स्मार्ट दिसाल. प्लाझो कुर्ती, फ्लेअर्ड कुर्ती, त्याचबरोबर जॅकेट स्टाईल कुर्ती निवडू शकता, खूप सुंदर आणि स्मार्ट दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.